नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला अनुदानित, अनुदानित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार मी अनेक वेळा नीट समजावून सांगितलं तरी देखील मला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर मॅसेज तेोणऐंशीचे नोव्हेंबरचे पगार कधी होणार बत्तीस एकसष्टचे डिसेंबरचे पगार कधी होणार आता मी सांगून थकलो की मार्च चोवीसमध्ये चोवीस करता जी तरतूद प्राप्त झाली होती ती लेखाशीर्षनिहाय तरतूद आता पूर्ण संपलेली आहे शेवटचे पैसे एक चार दिवसापूर्वी तुम्हाला पाठवले आता एकही पैसा शिल्लक नाही त्यामुळे आता कुठलीही तरतूद येणं शक्य नाही ज्यांचे नोव्हेंबरचे पगार झाले त्यांचे झाले ज्यांचे नाही झाले त्यांचे आता होणारच नाही असं गृहीत धरा म्हणजे साधारणत ज्या जिल्ह्याला जास्त पैसे गेले त्यांचे थोडेसे परत आले ज्या ज्यांच्या ज्या जिल्ह्याचे झाले नाही त्यांना ते थोडेसे दिले यातून काही फार भागणार नाही चाटलाने पोट भरत नाही आपल्याला भरपूर पैसे पाहिजे आहेत त्यामुळे आता जोपर्यंत डिसेंबरमध्ये तरतूद होत नाही डिसेंबरमध्ये कोणती तरतूद होईल पुरवणी मागणीची तरतूद होईल पुरवणी मागणी केलेली आहे तरतूद होत नाही तोपर्यंत आता पैसे मिळणार नाही म्हणजे पगार देखील डिसेंबरच्या मागणीची तरतूद आल्याशिवाय यापुढे होणार नाही त्यामुळे व्हॉट्सअपवर पगार कधी होतात हे विचारूच नका याचे पुढे जाऊन लोक विचारतात थकीत कधी मिळेल अहो जिथं पगाराची सोय नाही तिथे थकीतचा विषय कसा निर्माण होऊ शकतो आता डिसेंबरमध्ये जेव्हा तरतूद होईल आणि मी स्वतः सांगितलं ईपीसी कमिटी समोर जाईल भरीव तरतूद करून घेण्याचा प्रयत्न करतो हे केल्यानंतर सभागृहात ती तरतूद मंजूर होईल आणि त्यानंतर रेग्युलर पगार आणि थकीत याचा विचार होऊ शकतो तो विचार करण्याकरता मी कटिबद्ध आहे मी काम करतोय तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका